त्यांना फोटो टाका तुमच्या ह्यांना.
नवरदेवाला.
हा आहे नवरदेवचा फेटा. बघा, त्यांना ब्रॉच वगैरे काय लावून दाखवायचं आहे का बघ बरं. तुम्हाला ब्रॉच लावून दाखवायचं आहे का? त्यांना ब्रॉच लावून दाखवा. ते म्हणते ना अर्धाच आहे का काय.
पान व्हायला होय. गाणं व्हायला लागलं.
ब्रॉच आहे. कोणत्या गावचे म्हणले?
गेवराई.
गेवराई. असाच का भैया, असाच व्हिडिओमध्ये ब्लॉग बनवायचा का?
ते तुला हे माहिती का, यो ह्यो टॅटूवाला, तो टॅटूवाला कसा करतो, हाय गाईस ये हमारे यहाँ इतने दूर से आए हैं.
हा.
हे हाईड नाही व्हायचं का ते?
कट करायचं अजून बरंच राहिले, अजून बरंच राहिलं.
नाही नाही, ते अजून फेटा शिवायचा राहिलाय. ते बांधून दाखवलंय, ते शिवल्याच्या नंतर कट करायचं. तुम्हाला काय घ्यायचं असलं तर अर्ध्या तासात येऊ शकतात, बसायचं असलं तरी बसा, काय प्रॉब्लेम नाही.
नाही, वापस येऊ. आमच्या हॉटेलला कोण नाही.
कुठं हॉटेल आहे?
भीमा किरण समोर नवघर हॉटेल.
होय.
दोन्ही पण कॉम्बो आहे काय?
हा, फेटे प्लस कपडे, कट्यार वगैरे, नवरदेवाची माळ वगैरे, ह्या फरच्या टोप्या, इथे सगळ्या सत्काराच्या शाली वगैरे. तुम्ही एकदा स्वतः आरशात जाऊन बघा.
आपल्याला काय करायचं कसलं
बघा.
पाहिजे नवरदेवाला.
हो, इकडे बघ, इकडे इकडे.
एकदा आरशात बघा ना तुम्ही.
अरे भारी दिसतोय की नवरदेव.
ओके का? अजून शिवायचा बाकी आहे.